सांगली जिल्हा परिषद निवडणुकीच्या या रणसंग्रामामध्ये तासगाव कवठेमंकाळ विधानसभा मतदारसंघात कवठेमंकाळ तालुक्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सध्या चार दिग्गज नेत्यांनी आपले शिलेदार उभे केले आहेत. एकूण या निवडणुकीचा रांगरंग पाहता सध्या तरी ही निवडणूक चौरंगी दिसत आहे. नमस्कार, मी संजय माळी, महाराष्ट्र मराठी न्यूज. सांगली जिल्ह्यातला तासगाव कवठेमंकाळ विधानसभा मतदारसंघ हा पूर्वीपासूनच राजकीय संघर्षासाठी सर्व परिचित आहे. या मतदारसंघातल्या तासगाव तालुक्यासह कवठेमंकाळ तालुक्यामध्ये सुद्धा राजकीय संघर्ष तितकाच मोठा आहे. या तालुक्यात सध्या होऊ घातलेल्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये काल अखेर उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अंतिम दिवस होता. या दिवशी या तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या चार जागांसाठी ऐंशी उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत, तर पंचायत समितीच्या बारा गण गणातील बारा जागांसाठी एक तब्बल एकशे पंचवीस उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. आज या उमेदवारी अर्जांची छाननी झालेली आहे. याच्यामध्ये वैध आणि अवैध अर्ज डिक्लेअर झालेले आहेत. यामध्ये पाहिलं तर या तालुक्यात सध्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या या रणांगणामध्ये चार दिग्गज नेत्यांनी आपल्या शिलेदारांना रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. या विधानसभा मतदारसंघाचे जे आता विद्यमान आमदार आहेत रोहित पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून तुतारी या चिन्हावरती आठ जिल्हा परिषद व बारा पंचायत समिती गणातून आपले उमेदवार उभे केले आहेत. याच ठिकाणी माजी खासदार संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या चिन्हावरून घड्याळ या चिन्हावरून आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर स्वाभिमानी सांगली जिल्हा स्वाभिमानी विकास आघाडी या स्वतंत्र निवडणूक नोंदणीकृत पक्षाकडून सुद्धा त्यांनी या विधानसभा आणि या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपले शिलेदार उभे केले आहेत. त्याचबरोबर माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी सुद्धा या तालुक्यामध्ये आपल्या उमेदवारांना इथं उभं केलेलं आहे. जनस्वराज्याच्या नेत्या अनिता सगरे यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळवून दिलेली आहे. या तालुक्याचा इतिहास पाहिला तर या तालुक्यामध्ये यापूर्वीपासूनच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नेहमीच राजकीय संघर्षाला लोक राजकीय संघर्ष लोकांनी जवळून पाहिलेला आहे. विद्यमान आमदार रोहित पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, त्याचबरोबर माजी खा माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांचा राजकीय संघर्ष या तालुक्याला काही नवीन नाही आहे. असं असताना सध्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये एकीकडे विद्यमान आमदार रोहित पाटील यांच्या विरोधात माजी खासदार संजय काका पाटील, अजितराव घोरपडे सरकार आणि अनिता सगरे या तीन दिग्गज नेत्यांची अलायन्स होण्याची दाट शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित शरदचंद्र पवार गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद अजित पवार गट, सांग सांगली जिल्हा स्वाभिमानी विकास आघाडी व जनसुराज्य पक्ष असे दिग्गज नेते एकत्रित येऊन या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्या उमेदवारांना त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. तसं पाहिलं तर या तालुक्यामध्ये सध्या ढालगाव, कुच्ची, देशिंग आणि रा रांजणी हे चार जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत. यामध्ये ढालगाव या जिल्हा परिषद गटामध्ये सध्या नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी हा जिल्हा परिषद गट आरक्षित आहे. त्यामुळं ढालगाव या जिल्हा परिषद गटातून ओबीसी उमेदवारांना संधी मिळणार आहे. तर कुच्ची हा जो दुसरा जिल्हा परिषद गट आहे तिथं सुद्धा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी हा मतदारसंघ राखीव झालेला आहे. त्यामुळे तिथं सुद्धा नाग नागरिकांच्या मागास प्रवर्ग अर्थात ओबीसी उमेदवारांना संधी मिळणार आहे. त्यानंतरचा तिसरा उमेद जो जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तो म्हणजे देशिंग. देशिंग या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सर्वसाधारण महिलांसाठी हा राखीव झालेला आहे. त्यामुळे देशिंग या गटातून सर्वसाधारण महिला उमेदवार रिंगणामध्ये उतरणार आहेत. तर चौथा जिल्हा परिषद गट आहे तो रांजणी. रांजणी या जिल्हा परिषद जो गट आहे त्यातून तो अनुसूचित जातीसाठी राखीव झालेला आहे. त्यामुळे रांजणी या गटातून अनुसूचित जातीचे उमेदवार चारी पक्षातून रिंगणामध्ये उतरतील. ढालगाव या जिल्हा परिषद गटांतर्गत पुन्हा दोन पंचायत समिती गण आहेत. तो आहेत एक पहिला आहे तो नागज हा पंचायत समिती गण आहे, तर दुसरा ढालगाव आहे. नागज पंचायत समिती गणासाठी सर्वसाधारण हा खुला आहे. त्यामुळे या ठिकाणी सगळ्यात मोठी राजकीय रच राजकीय मंडळींची रस्सीखेच किंवा चुरस आपल्याला पाहावयास मिळेल. दुसरा आहे तो ढालगाव पंचायत समिती गण. यामध्ये या ढालगाव पंचायत समिती गणासाठी नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी हा पंचायत समिती गण खू असल्या राखीव असल्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा ज्या पद्धतीने वरती जिल्हा परिषदसाठी ना नागरिकांचा ना मागास प्रवर्ग आणि पंचायत समितीसाठी सुद्धा नागरिकांचा मागास प्रवर्ग या दोन गटांसाठी हे दोन ग ग जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण हे राखीव झालेले आहेत. त्यामुळे तिथं सुद्धा एक ओबीसी समाजाच्या किंवा इतर मागासवर्गीय उमेदवारांच्यातून राजकीय संघर्ष किंवा चुरस आपल्याला पाहावयास मिळेल. कुच्ची या जिल्हा परिषद गटांतर्गत कुच्ची हा पंचायत समिती गण आणि कोकळे हा दुसरा पंचायत समिती गण आहे. त्यामुळे कुच्ची हा पंचायत समिती गण सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे, तर कोकळे हा सुद्धा पंचायत समिती गण सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे. या ठिकाणी आपणाला महिला राज येण्याची शक्यता आहे. तिथं कुच्ची या पंचायत समिती गणातून सर्वसाधारण महिला गटाचा तर कोकळे या पंचायत समिती गटातून सर्वसाधारण महिला गटातूनच उमेदवार निवडून येतील. त्या ठिकाणी चारही पक्षांच्या सर्वसाधारण उमेदवारांच्या पत्न्या किंवा त्यांच्या महिला उमेदवारांना तिथं संधी मिळणार आहे. त्यामुळे त्या दोन्ही पंचायत समिती गणामध्ये सुद्धा राजकीय चुरस किंवा संघर्ष आपल्याला जवळून पाहावयास मिळेल. देशिंग या जिल्हा परिषद गटांतर्गत तिथं सर्वसाधारण महिला हे राखीव असल्यामुळं तिथं दोन पंचायत समिती गण आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो पंचायत समिती गण आहे तो मळणगाव आणि दुसरा आहे तो देशिंग. मळणगाव पंचायत समिती गण हा सर्वसाधारण वर्गासाठी खुला आहे, तर देशिंग हा पंचायत समिती गण सर्वसाधारण महिलासाठी खुला आहे. त्यामुळे या दोन्ही पंचायत समिती गणामधली जी परिस्थिती पाहता तिथं सुद्धा दिग्गज नेत्यांना सगळ्यांनाच खुला असल्याने दिग्गज नेत्यांचा तिथं राजकीय संघर्ष आपल्याला पाहावयास मिळेल.
रांजणी या जिल्हा परिषद गटामध्ये अनुसूचित जाती प्रवर्ग असल्यामुळे रांजणी जिल्हा परिषद गटाअंतर्गत जे दोन पंचायत समिती गण आहेत त्याच्यामध्ये पहिला आहे तो रांजणी पंचायत समिती गण आणि दुसरा आहे तो हिंगणगाव. रांजणी पंचायत समिती गण हा नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला गटासाठी राखीव असल्याने त्या परिसरामध्ये ओबीसी इतर मागासवर्गीय महिलांना तिथे संधी मिळणार आहे. तर हिंगणगाव पंचायत समिती गण हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, त्यामुळे तिथं हिंगणगाव ह्या पंचायत समिती गणामध्ये अनुसूचित जातीच्या उमेदवारांना संधी मिळणार आहे. एकूण या चार जिल्हा परिषद गट आणि बारा पंचायत समिती गणासाठी जो रणसंग्राम सुरू झालेला आहे, काल अखेर उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी तब्बल ऐंशी आणि एकशे पंचवीस असे उत्स्फूर्त प्रतिसाद तिथे मिळालेले, एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथं नामनिर्देशन पत्र अर्थात उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. आज त्यांची छाननी होईल. छाननी झाल्यानंतर अपात्र उमेदवार रिंगणातून बाहेर पडतील आणि पात्र उमेदवार पुन्हा एकदा रिंगणात राहतील. ज्या अधिकृत पक्षांच्या उमेदवारांचे जे आता फॉर्म भरलेले आहेत, नामनिर्देशन पत्र आहेत, त्यांचा एव्ही फॉर्म असेल तर ते रिंगणामध्ये राहतील. ज्या उमेदवारांना एव्ही फॉर्म जोडला नसेल किंवा बी फॉर्म असेल त्या मंडळींचे उमेदवारी अर्ज हे अपक्ष म्हणून गणले जाणार आहेत. त्यामुळे हा जो राजकीय चुरशीचा जो प्रोग्राम आहे किंवा एकूणच ही राजकीय चुरस आहे ते तो सत्तावीस तारखेअखेर अशीच राहणार आहे. सत्तावीस तारखेच्या दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे काढून घेण्याची मुदत असल्याने पुन्हा तो राजकीय टेन्स किंवा उत्सुकता लागून राहील. आणि ज्या नाराज मंडळींना, ज्या ज्या पक्षांकडून उमेदवारांना उमेदवारी नाकारलेली आहे, ज्यांनी अपक्ष म्हणून अर्ज आपल्या रिंगणामध्ये ठेवलेला आहे, त्यांची मनधरणी करणं किंवा त्यांच्या नाराजी दूर करण्यासाठी एकूणच नेते मंडळींना त्याचा चांगला कस लावावा लागणार आहे. त्या मंडळींच्याकडून उमेदवारी अर्ज मागं काढून घेण्यासाठी उमेदवारांना किंवा नेते मंडळींना त्याच्यावरती आपल्याला वेगळ्या पद्धतीने त्या मंडळींना समजून सांगणं आणि पक्षाच्या उमेदवारांना सपोर्ट करण्यासाठी चांगलीच दमछाक होणार आहे. या चार जिल्हा परिषद गटातून आणि बारा पंचायत समिती गणातून जो राजकीय संघर्ष आपल्याला पाहावयास मिळतो तो महत्त्वाचा जो राजकीय संघर्ष होता तो विद्यमान आमदार रोहित पाटील विरुद्ध माजी खासदार संजय काका पाटील, माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार आणि अनिता सगरे यांचा एक गट असा एकत्रित येऊन हा राजकीय संघर्ष होण्याची दाट शक्यता आहे. तसं पाहिलं तर कवठेमंकाळ तालुक्यावरती पूर्वीपासूनच स्वर्गीय आर आर पाटील यांचे पुत्र रोहित पाटील या गटाचा प्राबल्य दिसत होतं. काही भागामध्ये अजितराव घोरपडे सरकारांचं प्राबल्य आहे तर काही भागामध्ये माजी खासदार संजय काका पाटील यांचं प्राबल्य आहे. महंकाली सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि जनसुराज्याचे नेते अनिता सगरे यांचा सुद्धा गट हा त्या परिसरामध्ये स्ट्रॉंग असल्यामुळे त्या एकूण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणामध्ये त्यांची सुद्धा भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट, त्याचबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे गट, वंचित बहुजन आघाडी व इतरच जे घटक पक्ष आहेत, काँग्रेस आहे, या घटक पक्षांची सुद्धा भूमिका एकूणच निवडणुकीमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. ज्या गटामध्ये किंवा ज्या गणामध्ये या छोट्या घटक पक्षांचे उमेदवार कोणत्या बाजूने जात आहेत किंवा त्यांच्या मतदारांचा नेमका कौल कोणत्या बाजूने राहतोय त्यानुसारच या पंचायत समिती गणाचा आणि जिल्हा परिषद गटाचा निकाल आपल्याला समोर येईल. तसं पाहिलं तर तासगाव कवठेमंकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं तासगाव तालुक्याची भूमिका ही निर्णायक ठरते, अगदी त्याच पद्धतीनं कवठेमंकाळ तालुक्याची सुद्धा भूमिका निर्णायक ठरत आहे. यात कवठेमंकाळ तालुक्यामध्ये सध्या या दिग्गज नेत्यांचे शिलेदार रिंगणामध्ये असल्याने त्यांची प्रतिष्ठा आणि एकूणच निवडणुकीमध्ये या नेते मंडळींची ताकद पणाला लागलेली आहे. त्यामुळे ते नेत्यांच्या अस्तित्वाची आणि अस्मितेची लढाई ही झालेली आहे. येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका किंवा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्या आपल्या शिलेदारांना किंवा आपला गट शाबूत ठेवण्यासाठीची रस्सीखेच नेत्यांच्या समोर असणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरतीची ही रंगीत तालीम असणार आहे. दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नेत्यांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपले शिलेदार, आपले कार्यकर्ते आणि आपला गट सक्षम करण्यासाठी नेते पुढे सरसावलेले आहेत. जिल्हा परिषदेसाठी या भागातून आपले नेतृत्व पाठवण्यासाठी, त्याचबरोबर पंचायत समितीवरती आपल्या गटाची आणि आपल्या पक्षाची सत्ता अबाधित राखण्यासाठी नेते मंडळी पुढे सरसावले. उमेदवारी अर्जांची छाननी झालेली आहे. यानंतर उद्यापासून दोन हजार सत्तावीस तारखेअखेर उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. या दरम्यान नेमके कोणत्या राजकीय घडामोडी घडत आहेत, कोणते राजकीय नाट्य घडत आहे त्याच्यावरती बारकाईने लक्ष ठेवावं लागणार आहे. त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये दोन हजार सत्तावीस तारखेनंतर एकूणच निवडणुकीचे चित्र स्पष्ट होईल. त्याच्यामध्ये नेमकी रण रणनीती कशी असेल, कोण कोणासोबत लढत आहे, कोण कोणासोबत जात आहे, कोणाची युती कोणासोबत आहे, कोण कोणाच्या विरोधात आहे, हे संपूर्ण चित्र स्पष्ट होईल. पाहूयात यानंतरच्या घडामोडी आपण लवकरच.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.